बीडमध्ये राजकीय वरदहस्त असलेल्या कार्यकर्त्याच्या मारहाणीचा आणखी एक व्हिडिओ समोर आलाय. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे आमदार असलेले प्रकाश सोळंकेंच्या कार्यकर्त्यानं मारहाण केल्याचा आरोप आहे. मारहाण झालेल्या अशोक सोळंके यांच्याकडून संरक्षण संरक्षणासाठी जिल्हाधिकाऱ्यांना पत्र सुद्धा लिहिण्यात आलं. आमदार सोळंके यांचा कार्यकर्ता सुशील सोळंके आणि साथीदारांनी मारहाण केल्याचा आरोप आहे. आमदार प्रकाश सोळंके पोलिसांवर दबाव टाकून केस मॅनेज करत असल्याचाही आरोप करण्यात आला. एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी झालेल्या मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल होतोय आणि त्यानंतर हे पत्र सुद्धा पाठवण्यात आलं.
वाळू माफिया भगवान सोळंके आणि सरपंचाचे ग्रामपंचायत सदस्याचे पती माझ्या दुकानात येऊन मला त्यांनी मा शटर खाली उडून मारहाण केली. तर मार मारहाण ह्या गोष्टीमुळे केली की ग्रामपंचायत सादोळा या ठिकाणी दोन हजार सतरापासून करोडो रुपयाचा भ्रष्टाचार झालेला आहे. त्या भ्रष्टाचारासाठी मी नेहमीच माहिती अधिकार आणि विनंती अर्ज पंचायत समिती या ठिकाणी करत आहे, परंतु पंचायत समितीमधील ग्रामसेवक, विस्तार अधिकारी, बी डी ओ कसल्याही प्रकारचा प्रतिसाद देत नाही आहेत. मी तिकडे अर्ज दाखल केला की लगेच सुशील सोळंकेला त्या अर्जाची पावती ते फोटो काढून पाठवतात. आणि मी माहिती अधिकार का मागतो, ग्रामपंचायतमध्ये लक्ष का देतो, यामुळे सुशील सोळंके आणि त्यांच्या गुंडांनी येऊन मला माझ्या दुकानात येऊन मारहाण केली.
तरी चार दृश्य आहेत. बीडमध्ये नेमकं चाललंय काय असा प्रश्न निर्माण करणारे हे चार दृश्य. धनंजय मुंडेंचा कराड आहे, त्यानं नेमकं काय केलंय आता संपूर्ण राज्याला माहिती आहे. सोळंकेंच्या कार्यकर्त्याकडून सुद्धा प्रकाश सोळंके बीडमधले आमदार आहेत, शरद अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे, त्यांच्या कार्यकर्त्याकडून सुद्धा मारहाण करण्यात आली. क्षीरसागर, संदीप क्षीरसागर शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार आहेत, त्यांच्या पी ए असलेल्या शेळके नावाच्या व्यक्तीनं केलेली मारहाण. आणि धसांचा खोक्या जो सध्या फरार आहे, पोलीस त्याला शोधतायत, जो पैशाची बंडलं उडवतो, जो लोकांना मारहाण करतो, अमानुष मारहाण करतो, अशी ही चार वेगवेगळी दृश्य आणि या चार दृश्यांमुळे प्रश्न निर्माण होतोय तो म्हणजे बीडमध्ये नेमकं चाललंय काय?